जय शिवराय मित्रांनो, आज आपल्या शाश्वत फार्म कुपाड MIDC Sangli येथून विक्रीसाठी आहे एक गीर गाय. ही दुसऱ्या वेताची गीर आहे मित्रांनो. आणि या गायीसोबत आपण भेट म्हणून जे कोण ही गाय खरेदी करणार आहेत त्यांना भेट म्हणून फ्रीमध्ये अजून 3 गीर जातीची जनावरे देणार आहोत. आपण त्याची माहिती पुढे पाहूच. ही जी गाय सध्या स्क्रीनवर दिसत आहे मित्रांनो, ही आपली दुसऱ्या वेताची गीर आहे. पहिल्या वेताला हिनं खोंड दिलेलं होतं, ते खोंडसुद्धा या गाईसोबतच आपल्याला मिळणार आहे. आणि पहिल्या वेताचं दूध मित्रांनो आम्ही खोंडाला 2 थानं पाजून राहिलेले जे 2 थानं होते त्यातून दूध घेत होतो. ते दिवसाचं 7 ते 8 लिटर दूध ही गाई देत होते आम्हाला. आणि आता सध्या दूध कमी होत आलेलं आहे, तरीसुद्धा सकाळ संध्याकाळचे मिळून साधारण एक 1.5 लिटर दूध चालू आहे सध्या. मित्रांनो, अत्यंत शांत स्वभावाची गाय आहे. सध्या आपल्याकडं जनावरे थोडी जास्त झाली आहेत, त्या मानानं चाऱ्याची थोडीशी टंचाई जाणवत आहे, म्हणून आपण ही गाय विक्री करत आहोत. आता मित्रांनो पाहूया या गायीसोबत आपल्याला जे आम्ही भेट म्हणून काही जनावर देणार आहोत ती कोणती आहेत. तर त्या गायीच्या खाली जे खोंड आहे ते तर आपल्याला मिळणारच आहे मित्रांनो. सोबत सध्या जी स्क्रीनवर दिसत आहे कालवड आहे गिरची, ती सुद्धा आपल्याला मिळणार आहे. ही 1.25 वर्षाची कालवड आहे मित्रांनो, आता आपण जी स्क्रीनवर पाहत आहात. ही कालवड सुद्धा पुढे जाऊन एक चांगल्या प्रकारची गाई होईल आणि चांगल्या प्रकारचं दूध ही कालवड आपल्याला देऊ शकते मित्रांनो. ज्यांना कोणाला देशी गाईच्या संगोपनामध्ये उतरायचं आहे किंवा गीर गाई सांभाळायची आहेत त्यांनी नक्की याबाबत विचार करू शकता. एक खोंड, एक कालवड आणि आता ही जी दुसरी कालवड दाखवतो, अशी टोटल 3 जनावर आपण भेट देणार आहोत मुख्य गाईसोबत. त्यातली ही आता दुसरी कालवड आहे मित्रांनो. ही 1.75 वर्षाची कालवड आहे. पुढच्या 4 ते 6 महिन्यात ही कालवड भरवण्यासाठी नक्कीच येऊ शकते आणि लवकरच मग गाभ जाऊन ही सुद्धा कालवड आपल्याला उत्पादन देण्याक्षम होऊ शकते. त्यामुळे मित्रांनो अतिशय चांगली अशी संधी आहे. चाऱ्याची टंचाई आहे, जनावरांची संख्या वाढलेली आहे, या एकाच कारणास्तव आपण हे विकत आहोत. त्यामुळं तुम्हाला जर गीर गाई सांभाळायची असेल तर आपण नक्की आमच्याशी संपर्क साधू शकता. ज्यांना उत्तमपणे देशी गो संगोपन करायचं आहे त्यांनी तर आम्हाला संपर्क साधावा. नक्कीच आपण योग्य त्या दरात आपल्याला गीर गाई विक्री करू. सोबत ही 3 जी जनावरे मिळणार आहेत, एक खोंड आणि 2 कालवड, आपण नक्कीच याचा लाभ घेऊ शकता. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्याकोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.